शेतकऱ्यांच्या अन्यायाविरोधात शिक्षित महिलेने अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. शिर्ला गावातील भाग्यश्री गवई यांनी प्रशासनाच्या भ्रष्टाचारावर बोट ठेवत आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. आंदोलनांमुळे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष तिथं वेधलं गेलंय. अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यात एक शिक्षित, न्यायप्रिय आणि धाडसी महिला शेतकऱ्यांच्या न्यायासाठी उघड्यावर लढा देत आहे. शिर्ला गावातील भाग्यश्री गवई या एल एल बी व बी लिब शिक्षण घेतलेल्या सुवृद्ध महिलेने दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. त्यांच्या मागण्या स्पष्ट आणि ठाम आहेत. दिनांक आठ मार्च व चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या घटनातील आरोपींवर कठोर कारवाई व्हावी. एफ आय आर क्रमांक चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस नुसार अटक न झालेल्या आरोपींना तातडीने अटक करावी. तसेच चौदा मार्च रोजी शेतकऱ्यांच्या सिंचन विहिरीवरील सोलर उपकरणाची जाळपोळ करून शेतीचं नुकसान झालं. या घटनेची स्वतंत्र गुन्हा नोंद करून पंधरा लाख रुपयांची नुकसान भरपाई मिळावी. भाग्यश्री गवई यांनी पोलीस अधिकारी हनुमंत डोपेवाड आणि तपास अधिकारी अभिषेक नवघरे यांच्यावर गंभीर आरोप करत म्हटलं की त्यांनी आरोपींकडून सहा लाख रुपयांची लाच घेत आरोपींना पळवून लावलं. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावं आणि एस डी पी ओ स्तरावरून चौकशी व्हावी, अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. या शांततामय आंदोलनात जर कोणतीही अनुचित घटना घडली तर त्याची पूर्ण जबाबदारी शासन आणि प्रशासनाची असेल, असा स्पष्ट इशाराही त्यांनी दिला. भाग्यश्री गवई यांचा हा लढा संपूर्ण जिल्ह्यात प्रेरणादायी ठरतो आहे.
मी जिल्हा अधिकारी कार्यालयावर अन्नत्याग आंदोलन माझ्या वडिलाच्या शेतामध्ये आठ तारखे आठ तीनला आरोपींनी कच्चे घर जाळले असून पातूर पोलीस स्टेशननी त्याच्यावर अटकेची कारवाई केली नाही आणि त्या आरोपीला ते बळ मिळालं. त्यांनी चौदा तारखेला विहिरीवरील सर्व सोलर प्लांटचे उपकरण जाळपोळ केली आणि आरोपी सोबत संगनमत करून पातूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार हनुमंत डोपेवाळ व आयो यांनी सहा लाखाची लाच घेऊन आरोपीला फरार होण्यास मदत करत आहे आणि आरोपीला फना फरार होण्यास मदत करत आहेत व ते आरोपीवर कुठल्याच प्रकारची कारवाई नाही. माझी अशी मागणी आहे, मुख्य मागणी आहे की आरोपीला तात्काळ अटक करण्यात यावी व चौदा तारखेच्या प्रकरणात त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे व या पुल आयो आणि पातूर पोलीस स्टेशनचे पी आय यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे व या प्रकरणात बाळापूरचे एस डी पी ओ यांच्याकडे सर्व प्रकरण देण्यात यावं व आम्हा माझ्या वडिलाचे पंधरा लाखा लाखाची झालेली आर्थिक नुकसानी हे लवकरात लवकर शासनाने आम्हाला देण्यात यावी.